आपल्या अकोले शहरामध्ये व पोलीस हद्दीमध्ये गणेश उत्सव शांततेत हो पार पडावा यासाठी आम्ही अनेक प्रकारची योजना केल्या आहेत प्रथम तर आम्ही गणेश मनाविषयी माहिती देतो आपल्या संपूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास पंच्याण्णव गणपती सार्वजनिक आहेत त्यानंतर पाच खाजगी गणपती आहेत आणि पंधरा एक एक गणपती ही संकल्पना आपण राबवलेली आहे त्या दरम्यान जवळपास एकशे पंधरा मंडळे आहेत त्याच्यापैकी आजपर्यंत पंचवीस मंडळांनी रीतसर परवानगी घेतलेली आहे आणि आज आजपासून उद्यापर्यंत बरेचसे मंडळं ऑनलाईन प पर परमिशन घेणार आहेत त्याप्रमाणे आपण त्यांना परवानग्या दे देत आहोत त्यानंतर मंडळांनी काळजी म्हणजे प्रथमतः त्यांनी आपलं मंडळ किंवा आपलं पंडाल वगैरे असे गणपती स्थापन करताना रह काही अडचण अडचण होणार नाही किंवा लोकांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी रीतसर परवानगी घेऊनच मंडळाची स्थापना करायची आहे गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे त्यानंतर आज आपलं जर पाहिलं तर आपल्या अकोल्या आप तालुक्यामध्ये आप भरपूर पाऊस पडतो आणि सध्या पावसाचे दिवस आहेत यामध्ये शक्यतो वरून तेन त्यांनी त्यांनी पेंडळ टाकावा किंवा गणपतीची विटंबा होणार नाही किंवा पाणी गळणार नाही याची काळजी घ्यावी त्याप्रमाणे ते सोय करून घ्यावी नंतर तिथं सी सी टी व्ही कॅमेरे लावा आजकाल आपल्याकडे भाड्यासुद्धा सी सी टी व्ही फुटेज कॅमेरे मिळत असतात सी सी टी व्ही फुटेज कॅमेरे लावल्यामुळे म्हणजे ऑटोमॅटिक संरक्षण होतं त्यानंतर सायंकाळी त्यांनी किमान दोन स्वयंसेवक मंडळामध्ये म्हणजे तिथं जिथं स्थापना केली आहे तिथं निमावेत जेणेकरून काही अप्रिय घटना गणना घडणार नाही ही सर्व काळजी मंडळांनी घ्यावायची हो आहे त्यानंतर तसेच मंडळाने लाईट कलेक्शन तात्पुरत्या स्वरूपात घ्यायचे आहे आणि जास्तीत जास्त स्वयंसेवक नेमायचे आहेत आणि मी जनतेला एक आवाहन करतो की प्रत्येक मंडळाने आपल्या माता भगिनी वगैरे ज्या महिला असतील महिला खूप आध्यात्मिक असतात त्यांना आरतीसाठी बोलावं आणि त्यांचा सहभाग वाढवावा ही मी एक विनंती करत आहे त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर गणेश मंडळ किंवा गणेश उत्सव शालेत पार पडण्यासाठी आपण पुढील स्टेशन तर्फे भरपूर कारवाई आहेत आहे याच्या आधी शालेय समिती मिटिंग आहेत मुला कमिटी मिटिंगा घेतलेल्या आहेत जनतेला आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत आमचे असतील किंवा प्रांत ऑफिसर वगैरे यांच्यासमधी पण आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि गावागावात जाऊन जसे काही जे मोठे गाव आहेत कोतूळ असेल समशेदपूर असेल ब्राह्मणवाडा असेल अशा ठिकाणी सुद्धा आपण मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि सर्व मंडळांना त्यांनी गणपती स्थापन करताना अनुसरायची कार्यपद्धती यावर आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचनांचे तंत्रज्ञान पालन करतील तसेच त्यांनी ईडीचे सुद्धा वाजवू नये सुद्धा आपण त्यांना लेखी सूचना दिलेल्या आहेत त्याचप्रमाणे डीजे मार्गांच्या आपण दोन मिटिंग घेतलेल्या आहेत डीजे मार्गांना आपण कायदेशीर नोटिसा बदलवल्या आहेत की कुठल्याही परिस्थितीत अकोले पोलिसांच्या अंतर्गत डीजे वाजव दिला जाणार नाही आणि तशी या घटना घडल्यास त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू तसेच गणपती उत्सव पाडण्यासाठी आपण पोलीस स्टेशन स्तरावर गुन्हेगारांवर कारवाई केलेली आहे जर ते साधे गुन्हेगार असतील विशेषतः ज्यां ज्यांच्या महिलांचे गुन्हे दाखल आहेत विनयभंगासाठी किंवा गंभीर गुन्हे आहेत तर अशा लोकांवर आपण एक प्रचलित कायद्यानुसार एकशे सव्वीस प्रमाणे नवीन कायद्यानुसार त्यांना आपण त्यांच्या प्रतिबंधात्मक म्हणजे कारवाई केली आहे आपण त्यांच्यावर चॅप्टर कारवाई केली आहे त्यानंतर जे सरायत गुन्हेगार असतात म्हणजे नेहमी गुन्हेगार गुन्हे करणारे आहेत आपण एकशे बीएनएस नवीन कायद्यानुसार एकशे एकोणतीस प्रमाणे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आलेली आहे पहिले जे एकशे सव्वीस प्रमाणे आपण तीस कारवाई केलेली आहेत त्याच्यानंतर एकशे जे सरायत गुन्हेगार आहेत त्यांच्यावर आपण पाच कारवाई केलेली आहे तसे जे नेहमी दारू विकतात आणि दारूमुळे शंभर टक्के गावाची शांत सुव्यवस्था धुक्यामध्ये येते तर असे जवळपास दहा लोकांना आपण एकशे चौर दिवस तळीपार केलेले आहेत त्यांना आज नोटीस पण बदलण्यात आलेले आहेत जर ते करून जर आपल्या हातीमध्ये दिसतील तर शंभर टक्के त्यांना आपण अरेस्ट करू शकतो त्यानंतर अजून काही नियमितपणे दारू विकणारे काही असे सहा जण आहेत सहा लोकांवर आम्ही पन्नास पन्नास हजार रुपयाच्या बॉन्डच्या नोटीस काढल्या प्रांत वापू शकतात ते आणि त्यांनी ज्यांच्या या नोट्सा बजावण्यात आलेल्या आहेत किंवा ज्यांच्यावर कारवाई करण्यात आले आहे करण्यात आलेल्या आहेत अशा लोकांनी जर परत दारू विक्रे करतात आपलं सापडलं गणेश उत्सव काळामध्ये तर त्यांना आपण प्रांत यांच्या यांच्यासमोर उभं करून तो आपण पॉन रद्द करून त्यांच्याकडून थोडी दंडात्मक कारवाई करून घ्यावायची आहे तसेच जे गणेश मंडळ असतील त्यांच्या अध्यक्ष वगैरे यांना पण आपण नोटीस दिलेल्या आहेत कायदा व सुव्यवस्था म्हणजे राखण्यासाठी तसेच जे विच्यूस लोक आहेत म्हणजे जे शांतता बंद करण्याचा प्रयत्न करतात काही लोक धार्मिक ते निर्माण करायचा प्रयत्न करायचा व्हॉट्सअप ग्रुपवरून किंवा फेसबुकवर अनुभव सुद्धा आपण शे आर पी सी एकशे आठनुसार आपण त्यांच्यावर कारवाई केलेली आहे तसेच जे लोक म्हणजे डायरेक्ट गुन्हा घडत न त्यांच्याकडून गुन्हा घडत नसतो परंतु ते गुन्ह्याला आपण प्रेरणा देतात किंवा दोन धर्मांमध्ये दोन जातीमध्ये प्रयत्न करतात अशा लोकांवर आपण आर पी सी एकशे आणि नवीन कायदा बी एन एस एकशे अडूसनुसार आपण त्यांना योग्य त्या नोटिसात बदलल्या आहेत त्यांनी कायद्याचा भंग केल्यास त्यांच्या योग्य ती कारवाई करण्यात येईल तसेच सदर बंदोबस्त गणपती उत्सव आज शांततेने आणि आनंदात पार पाडण्यासाठी माननीय एस डी पीओ सर संगमनेर विभाग यांनी आम्हाला ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत किंवा ज्या ज्या आदेश दिलेले आहेत ते आम्ही सर्व फॉलो करू आणि आम्हाला आता अतिरिक्त बंदोबस्त पण प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये पस्तीस होमगार्ड आणि दहा महिलांचा बंदोबस्त आम्हाला मिळालेला आहे आणि वेळ पडल्याचा अतिरिक्त बंदोबस्त सुद्धा उपलब्ध होणार आहे आणि सर्वात जी समस्या आहे की आपला जो संगमनेर टू राजूर एकच रोड आहे आणि मेन रोड एकच आहे या रोडवर या रस्त्यावर जास्तीत जास्त गर्दी होते आणि तो गणपती मंडळामुळे किंवा गणपती मंडळाची ज्या दिवशी मिरवणूक असेल त्या दिवशी आम्ही तिथं चोख बंदोबस्त लावू आणि गणपती विसर्जन दरम्यान आपले जेव्हा मंडळ रस्ता क्रॉस करतील किंवा रस्त्यावर येतील त्यावेळेला कुठल्याही प्रकारची रहदारी अडथळा येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ त्याबाबतीत आम्ही नगरपंचायत अकोला यांचे जे अधिकारी असतील यांचे जे आम्ही संपर्कात आहोत त्यांना आम्ही पत्र पण दिलेलं आहे जो सदर मार्ग आहे त्याच्यावर काही दालडूची करायची असेल त्यांनी करून घ्यावी तसंच काही झाडं असतील झाडं वगैरे तर झाडांच्या फांद्या वगैरे आडव्या येत असतील त्या त्यांनी तोडून टाकाव्यात तसेच एम एस सी डींना सुद्धा आम्ही पत्र दिलं आहे जो गणपतींचा आपला मिरवणूकचा मार्ग आहे त्या मार्गांवर काही ठिकाणी पोल वाकडे असतील किंवा तारा लोंगळत असतील तर त्यांना आम्ही ते पत्र देऊन ते क्लिअर करून घेण्यास सांगितलं आहे आणि उद्या गणपती स्थापनानंतर आम्ही दोन दिवस नगरपंचायतच्या अधिकारी पी पीडब्ल्यू अधिकारी आणि यमस्वी जानेकर यांच्यासोबत पायी मिसळच्या मार्गावर पायी जाऊन आम्ही फूड पेट्रोलिंग करून व्यवस्था काय काय उपाय योजना करता येतील त्याची ये माहिती घेऊन त्या उपाययोजना आम्ही सर्व डिपार्टमेंट मिळून करणार आहोत